हॅपी भाई, हे गेलंच पाहिजे.
ए स्वरू, हे बघ स्वरू. आपले हा ठीक आहे, आपली एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी कधी आहे सांगा मला जरा.
आवाज काय नाही. एंगेजमेंट,
हा,
लग्न झालं आपलं सोळा फेब्रुवारीला लग्न झालं.
नो चिटिंग. मी एंगेजमेंटचं विचारते.
एंगेजमेंट झाली आपली पाच पंधरा. सगळे सुमरीपाले मित्रांनी मित्र मित्रांनी मैत्रिणींनी सॉरी ना सॉरी ना बाई, परत रिस्टार्ट. हॅलो गाईस, नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला वाट दिसत असेल की कुर्ता वगैरे घातला आहे, तर फेस्टिव्ह स्पेशल आहे, दिवाळी स्पेशल ऑफिसमध्ये आपल्या आपण. गाईज, आता आपल्या या बिल्डिंगचा एंट्रन्स आहे आणि मध्ये मस्त बघा कशी पंती ठेवली आहे. ही पंती आम्हाला ठेवली आहे जळवायला, कारण आम्हाला दिला नाही बोनस. या आगीत जळ. गाईज, आता आपण आले फोटोशूटला. मुलाली मुलाली welcome आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
Hello guys, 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 welcome to Shubham vlog vlog.
ग्लाईस Diwali special blog. भाई फुल फालतूगिरी चालली इथं, फुल निव्वळ निव्वळ फालतूगिरी झाली आमची. आणि मुलाली माझी आयडिया आणि आम्ही दोघंच मागे. आमच्या दोघांची आयडिया होती की रॅम्प वॉक करायचा. आता जोडी बनायचे कामं चालली आहे.
सर्वात बेकार ही पोरगी दाखव, ही पोरगी, ही पोरगी त्या पोत तो नाही पाहिजे म्हणून मला चॉईस केलं बघा मी.
आणि तुझी हे दोघांची जोडी आहे आणि शानू सगळ्यांची जोडी लावते. आणि आता आम्ही रॅम्प वॉक करणार आहे. तर बघू आता किती किती थर्ड क्लास होते रॅम्प वॉक. बघूया आपण. Ramp walk ramp walk. भाई फुल घाबरले, फुल फाटले सगळ्यांची. टेक घेतला आपण, रिटेक घेतलाय आणि पहिल्यांदा प्रॅक्टिस केली फुल. आणि नंतर सेकंड टाइमला का पोरांनी फाडलाय फुल रॅम्प वॉक. आता इथून डायरेक्ट जाणार आहे आम्ही मुंबईच्या रॅम्प वॉक वरती, मॉडेल शो मॉडेल शो. तर काही जाम बेकार फाटलेली पोरांची, पण केलंय भाई पोरांनी केलंय.
हा केलं भाई. We did it guys, we did it,
We did it.
we did it.
हा अच्छा अच्छा did it. थांब, लास्टला माझा चाय तर पित नाही आपण जास्त, पण थोडासा चायचा मूड असेल तेव्हा हा चहा पितो आपण, मलाई चाय.
हॅपी भाई, हे गेलंच पाहिजे ब्लॉग मध्ये, विषय खोल झालाय, ये तो जाना ही चाहिए. गुड मॉर्निंग मित्रांनो. काल दिवाळीचा सेलिब्रेशन होतं आपल्या ऑफिसमध्ये, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. अं, तर काल जरा गडबड होती खूप, डान्स बिन्स सगळं आम्ही सेलिब्रेशन केलं आणि ना त्यामध्ये ब्लॉग कंप्लीट करायला भेटला नाही. काढला आहे मध्ये मध्ये, आता तुम्ही बघितलं असेल, पण असं प्रॉपर मला बोलायला भेटलं नाही, कंप्लीट करायला भेटलं नाही, डान्समुळे, गाण्यामुळे, सेलिब्रेशनमुळे, कामामुळे थोडंसं. तर आता आपण तो आज कंप्लीट करतो आहे. दिवाळीचा ब्लॉग कंप्लीट झाला ऑफिसमधला. तुम्हाला अजून ऑफिस व्यवस्थित दाखवेल मी नंतर, जरा प्रॉपर दाखवायला भेटलं नाही, पण नेक्स्ट टाईम नक्की दाखवेल. तर आपण जे आपल्याला गिफ्ट भेटले आपल्या मॅनेजरकडून, कंपनीकडून नाही, मॅनेजरकडून, ते आपण जरा ओपन करूया, बघूया. म्हणजे सकाळी प्रियाने ओपन करून त्यातले घेतलेले चॉकलेट ऑलरेडी, तरी पण आपण बघूया आता काय काय उरले. हे दिले Cadbury celebration fusions, crispy rabri, बदाम बर्फी, केसर बदाम. वाह हा वाह. त्यातले दोन तीन गोष्टी मला गायब दिसतात आहेत. एक दोन तीन, आणि इथं उरले एक दोन तीन. त्याच्यामध्ये केसर बदाम उरले, केसर बदाम आणि बदाम बर्फी तेवढंच उरले, रबडी गायब. आई क्रिस्पी रबडी नेली आहे प्रियाने. तर आपण इथली एक खाऊयात आणि बघूया. केसर बदाम दोन आहेत, एक त्यातली केसर बदाम गडप करूया मस्तपैकी. हम्म, मस्त टेस्ट आहे, आम्ही खाऊन बघितलं आता. टेस्ट चांगली आहे, काहीतरी वेगळं आहे, मस्त आवडला. मित्रांनो, मम्मीने आमचं डेकोरेशनचं काम चालू आहे बघा, आणि बघू शकता दिसतंय का नाही माहीत नाही. आता लाईट लावू आपण, तेव्हा तुम्हाला दिसेल चांगलं. तर मी लावले, आता लाईटिंग सोडतो मी याच्यावरती.
मम्मी काय मांजा पकडले?
खाली पण सोड ना त्या.
बस कर बस कर
अरे जरा काम भी करो, बोलो कम.
बस कर बस कर. हो लाव. तर घरच्या लक्ष्मीच्या हाताने आपण लावून घेऊया शुभ लाभ मस्त, म्हणजे आपल्या घरात नेहमी शुभ आणि लाभ होईल.
बघा.
वा मस्त लावून घेतले. आली तयारीची. प्रिया तर फुल साडी बिडी घालून गेली आज ऑफिसला गेली वाटतं.
हो, आज ऑफिसमध्ये माझा ट्रेडिशनल डे होता, दिवाळी सेलिब्रेशन.
हो लॉक स्टार्ट. आपला कंदील
सो गाईज, आमचा कंदील लावून झाला आता.
हो
बघू जरा लाईट लावा.
थांबा जरा लाईट लावतो, थांबा. लागलेले आहे आपला लाईट रे कंदील बाबा दिवाळी. कसं वाटते कंदील?
बघू साईडला. हां, छान आहे.
हो, बाहेर जरा वरती थांबलं पाहिजे, दिसते बाहेर नाही ना?
हां, नाही दिसते म्हणजे.
हम्म ठीक आहे चल, मस्त वाटते ना. हॅलो गाईस, चालू करतोय आता आपण व्लॉग. आणि
ऐका नाही, कुठे ठेवायचं?
हे टोटो करतो माझं. हां टाक टाक टाक.
काय करू काय, खूप जड आहे.
मला सांग ना मग. या तर शुभ दीपावली मित्रांनो, आणि आज आहे शुभ दीपावली आणि धनतेरसच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभ दीपावली. असं करू असं ते अं, असं बोलता हात वगैरे.
चालेल सगळे शुभ दीपावली मित्रांनी, धन मित्र <laughs> मित्रांनी मैत्रिणींनी सॉरी ना सॉरी ना बाई, परत रिस्टार्ट.
शुभ दीपावली. हा मित्र.
शुभ दीपावली मित्रांनो आणि धनतेरस.
अरे परत आता असं केली असं नाही.
नमस्कार मित्रांनो, शुभ दीपावली, धनतेरस च्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपली आता झाले सगळं व्यवस्थित तयारी. तुम्ही मागे बघू शकता पूजा चालू आहे. मम्मीनी मस्त मम्मीनी प्रियाने सगळं मस्त मांडले आपली पूजा. काय काय मम्मी सांग, हे तांदूळ, गहू, हे काय, हां हां सगळं ठेवले मम्मीने व्यवस्थित इकडे.
गोड खोबऱ्याची वाटी आहे, धने आहे, हे बत्तासे आहे, खडी साखर आहे.
आणि पूजा करते मम्मी.
प्युअर.
आता आपण करून घे पूजा. ही प्रियाचा लुक, साडी घालून गेली आज ऑफिसला.
काय नाही, सिम्पल एकदम.
आणि इथे मी आपले डेकोरेशन केले, आता मस्त झाले आपलं दिवाळीचं सगळं कंदील वगैरे लायटिंग करून घेऊया पूजा आता मस्त आपण. आणि आपल्याला एक व्हिडिओ बनवायची आता एक दिवाळी पार्टसाठी. दिवाळी पार्टला आपण जाणार आहे एका ठिकाणी साई चौकामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला एक व्हिडिओ बनवायची आहे, ती व्हिडिओ बनवून घेऊया. आणि बाकीच्या व्हिडिओ पण आपण रील्स पोस्ट करतो आहे इंस्टाग्रामवर, तुम्ही जाऊन चेक करा.
एकच आहे का ते?
आत्ताच्या पण आपल्या रील्स येतील इंस्टावरती, जाऊन बघा कशा वाटते सांगा. झाली आपली पूजा करायची आता जाऊया जरा बाहेर मस्तपैकी फिरायला. आणि मम्मीने शेव केलेली पण दाखवतो तुम्हाला. चला आता काय दाखवलं लायटिंग, चल बाबा तुझी दाखवतो शेव, चल. हे मम्मीने शेव केली बघा आमच्या, ये माझी फेवरेट. डोंगरच केलंय पूर्ण, डोंगर बनवलं शेवचा. आता प्रिया आणि मी पण करणार आहे शेव थोड्या वेळात.
टुक टुक टुक. आणि बाकीचे पण फराळ आता हळूहळू चालू करतो आपण, ते पण बनवून घेऊया थोड्या वेळाने.
झालं, चिवडा पण बनवून झाला.
चिवडा पण झालाय, शेव पण झाली आहे, बाकीचे बाकीचे पण करून घेऊ.
ते बेसन पिठाच्या नाही का अशा
दिन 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 दिवाळी,
तू आपल्या मित्राला पाहिलं नाही का?
हॅपी दिवाळी.
मित्राला पाहिलं नाही का मित्राला?
काय बघा फटाक्याचा स्टॉक आपला. हे सगळं बाबूचे, हे आपले मागे फटाके आपण घेतले होते, स्टॉल लावणार होतो पण लावलं नाही, पप्पांची तब्येत जरा खराब होती.
आपण खाली जाऊन वाजवायचे फटाके. खाली जाऊन वाजवायचे. चल आपण खाली जाऊया. चल, आईला आवाज दे, आईला आवाज दे, आईला.
सगळे भरलेले आता घेऊन तो बाबूला वाजवायला आपण फटाके वगैरे. फटाके पाहिजे, फटाके फटाके द्या.
चला चला, आम्ही शौर्यचे पण फटाके घेतले, फटाके शौर्यचे.
ओ हो वाव, खाली बाजू, खाली खाली बाजू.
चल आपण जाऊया. मामूला बोल, चल लवकर.
ची ची ची. कुठे आलो, कुठे आलं शरू तू?
हं.
बूम चालला, बूम गाडी ना.
बाबू, डोकं एवढं तुझं कडक आहे, पार्टी भरी आली, मला चक्कर आली पूर्ण, माहिती का?
आई शपथ शरू, आईला मारलं तू.
आईला लागलं बघ.
आता शरू लय मस्ती करायला लागलाय का, डोक्याने विकाने मारतो, खतरनाक झालाय जाम. काय रे,
पूर्ण सगळा मेंदू हल्ल्यासारखा झाला, माहिती का?
पाणी दे मम्मीला. डेंजर डॉन, डेंजर डॉन होशील का आवाज
थांब जरा.
आपले हा ठीक आहे.
काय नाही.
आपली एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी कधी आहे सांगा मला जरा.
एंगेजमेंट,
हा,
लग्न झालं आपलं सोळा फेब्रुवारीला लग्न झालं.
नो चिटिंग. मी एंगेजमेंटचं विचारते.
एंगेजमेंट झाली आपली पाच पंधरा
गाईज, चुकीचं सांगितलं यांनी.
पाच दहा
हे जर असं नाही, नीट सांगा. एक डेट नाही, एक डेट सांगायचे काहीतरी.
दहा दहा तारीख दहा तारीख दहा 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 नोव्हेंबर.
पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस असं काहीतरी करायला पाहिजे.
नडा आता पार्टी तूच देणार, आता पार्टी तूच देणार.
काय नाही, गंडवलंय गाईज. मी कसली पार्टी देऊ? तुम्ही इथे पाच, दहा, पंधरा, वीस.
दहा नोव्हे दहा नोव्हेंबर एंगेजमेंट, सोळा फेब्रुवारी लग्न आणि एक ऑक्टोबर एक ऑक्टोबर एक ऑक्टोबर एक ऑक्टोबर
टिळक कधी झाला? टिळक, टिळक सहा ऑक्टोबरला टिळक झालाय.
एक तेच ते एक पाच आणि एक किती? सहा.
काय गंडवतात गाईज हे. गाईज, काय गंडवायचं असतं म्हणजे समोरच्याला.
अरे इथं बघ तू, एक एक असं बघ ना, एक पाच सहा.
कसं काय जमतं तुम्हाला गंडवायला?
अरे मला तारीख लक्षात राहत नाही. मला फक्त बघ माझा बर्थडे माहिती आहे, मला फक्त माझा
म्हणून असं गाईज, ह्यांना एंगेजमेंटची तारीख विचारली, पहिले बोलले पाच तारीख, नंतर बोलले पंधरा तारीख, नंतर बोलले दहा तारीख.
मला फक्त माझा बर्थडे माहिती आहे पाच जानेवारी बस. आणि तुझा माहिती आहे पंधरा ऑगस्ट, कारण ते पंधरा ऑगस्टला हे म्हणून.
आणि माझा बर्थडे
मम्मीचा एक मे, ते पण मम्मीचा एक मे सगळ्यांचा म्हणून.
बघ, एक मे बोलतोय.
हा एक जून, सॉरी एक जून, एक जून.
काय बोलायचं गाईज?
दोन नोव्हेंबर गुड्डीचा, पंधरा दहा ऑगस्ट पप्पांचा, पंधरा ऑगस्ट तुझा.
मी कोण? मी मी हा.
ए अरे एवढं double eight five zero one three eight zero eight two.
आणि स्वरूचा, आणि स्वरूचा
तुझा नोव्हेंबर एकोणतीस.
किती?
शेट आहे आपण आज. एवढं काही लक्षात राहत नाही माझ्या, फर्स्ट टाइम राहिलं लक्षात.
चला पार्टी द्या आम्हाला आता. चला पार्टी द्या आम्हाला आता.
तू द्यायची पाहिजे आता.
मी नाही पार्टी देणार.
बंद कर ना, बंद कर ना, जागा नाही.
तुम्ही काय, मी काय, एकच आहे.
ए काय आले ना? ए बाबा काय आले तुला?
थांबत होते का तुम्ही तरी?
स्वरू,
एवढी मस्त नाही घातली आम्ही बाई.
स्वरू,
आता आली आपली काही भाजी मस्तपैकी, पनीर शेव भाजी.
स्वरू.
हा माझी भाकर. काय काय असतं याच्यामध्ये? गहू आणि फर्स्ट टाइम खातोय भाकर, आपण खाऊन बघूया यावेळी. उडीद गहू आणि काहीतरी आहे अजून, खाऊन बघूया. चांगली वाटते का मम्मी दालभट्टी? तर आपण आलोय का तिथे खानदेश तडकामध्ये, मस्त भेटतं जेवण, चांगलं भेटतं घरगुती जेवण. आणि यांचं फेमस आहे दालभट्टी, ते आपण खाऊन बघू कशी.
ए स्वरू, हे बघ स्वरू.
फोटो कसला घेतला? ये इथे इथे पाऊस लावला.
लागला लागला.
फायनली भाई, ये इथे इथे.